शेवटची इच्छा बेडवर झोपलेल्या वत्सलाबाईंनी अशोकरावांना आवाज दिला अहो अशोकराव बाजूलाच टेबलवर काही बसले होते वत्सला बस काय ग काही हवे पाणी देऊ नको काही नको तुम्ही माझ्याजवळ येऊन बसाना अशोकराव चटकन उठले व एक खुर्ची घेऊन वत्सलाबाईंच्या शेजारी येऊन बसले वत्सलाबाईंनी थथरत आपला हात पुढे केला अशोकरावांनी तो हात त्यांच्या दोन्ही हातामध्ये घेतला व एकदा थोपटला त्यांनी प्रेमाने विचारले बोल वत्सला काय सांगायचंय काही शाळेतलं प्रेम वगैरे आठवलं का कन्फेशन करायचे वत्सलाबाईंनी लटक्या रागाने आपल्या पतीकडे पाहिले काय हो कधीही विनोद सुचतो तुम्हाला अशोकराव हसले व म्हणाले बर बोल काय सांगायचे वत्सलाबाई प्रेमाने त्यांच्याकडे पाहत बोलल्या फार केलं तुम्ही माझं दहा वर्षे काही ना काही कारणाने आजारपण दवाखाने ऑपरेशन औषध पाणी पथ्या वत्सला तिला मध्ये चढवत अशोकराव बोलले आपलं ठरलंय ना याबद्दल बोलायचं नाही म्हणून अगं तरुणपणात माझा ऍक्सिडेंट झाला होता तेव्हा असंच दोन महिने माझं सारे केलं होतंच ना तू ही शाळेतून सुट्टी टाकून केलंस माझं तेव्हा नोकरीवर गंडांतर येता येता राहिलं तुझ्या मग मी आता तुझ्या आजारपणात करतोय तर काय मोठं एवढं शिवाय माझ्यापेक्षा तारा मावशीच तुझी सेवा करतात मी फक्त देखरेख करतो म्हणजे तू मला सोडून यमराजाचा हात धरून पळून जाव नयेस म्हणून अशोकराव स्वतःच्या विनोदावर हसले वत्सलाबाईंच्या चेह यावरही मंदस मी तू म्हटले अशोकरावांचा हा गमत्या स्वभाव अगदी तरुण वयापासूनचा कोणत्याही गंभीर प्रसंगात विनोद करून प्रसंग करण्याची त्यांच्याकडे हातोटी होती अशोकराव वत्सलाबाईंचा हात छातीशी धरत पुढे म्हणाले त्यात स्वार्थीच ग जन्मभर बायको हवी मग तिच्या मागे जमतच नाही पुरुषांना मग काय बायको गेली की पाठोपाठ आम्हीही एकजीट घेतो नरकातून मध्ये मध्ये स्वर्गात जाऊन बायकोला भेटता तरी येत ना अशोकराव हसले पण हसता हसता त्यांचा चेहरा गंभीर व आवाज कापरा झाला वत्सला वयाची सत्तरी आली आपलं सगळं जगून झालंय तू रिटायर्ड होईस तोवर तुझी तब्येत ठंठणीत होती तोवर देश आणि परदेशात फिरून आलो मनसोक्त जगलो आपण मुली आपल्या मार्गाला लागली जरा लांब गेली आहेत पण अजून मनाने जवळ आहेत हेही नसे थोडके वत्सू आता तुझ्याशिवाय जीवनाला कोणता उद्देश उरला नाही तुझ्यानंतर जगायची कल्पनाच करू शकत नाही तू गेलीस की थोड्या दिवसात मी सुद्धा येणार तुझ्या पाठोपाठ वत्सलाबाईंनी हात सोडवून अशोकरावांच्या तोंडावर हात ठेवला असं अभात बोलू नका बाई देवाने ठणठणीत प्रकृती दिलीये तुम्हाला कथा कविता किती छान लिहिता सगळेजण नावाजतात आता कादंबरी लिहिताय ती तुम्हाला पूर्ण करून प्रकाशित करायची माझं आयुष्याचं माप संपत आलंय तुम्हाला अजून खूप लिहायचंय खूप जगायचंय म्हणूनच एक विनंती आहे तुम्हाला आता काय विनंती करणार आहेस आयुष्यभर तुझा शब्द पडू दिला नाही विविका गुलाम बनून राहिलो वत्सलाबाई मी त्यांच्या हातावर प्रेमाने हळूच चापटी मारली जरा गंभीरपणे ऐका मी काय बोलते मी आहे तोवर आहेच पण अशोकरावांच्या डोळ्यात खोल त्या बोलत होत्या पण समजा उद्या नसेल तर तुम्ही माझ्यात अडकून पडू नका आपली उजू देखील एकटी पडली दिनकर गेल्यापासून तिलाही लेखना वाचनाची आवड आहे तुमचं मिळून अजून पंधरा वीस वर्षे नक्की काढाल तोवर तुमची पुस्तके प्रकाशित करा आपली बघायची राहिलेली ठिकाणे पहा तुमच्या डायरीत लिहा सारे मी गुपचूप येऊन वाचून जाईन तुम्ही माझ्यानंतर उज्ज्वलाशी लग्न करून तिला पुण्याहून इथे नाशकात घेऊन या दोघांना सोबत होईल तुम्ही दोघे इथे आनंदात असाल तर माझ्या आत्म्याला समाधान होईल प्लीज नाही म्हणू नका ही माझी शेवटची इच्छा आहे असे समजा वत्सलाबाई बोलत असताना अशोकरावांचे डोळे झझर वाहत होते त्यांचा हात पकडून आपल्या नेत हाताचे चुंबन घेत ते बोलले वत्सू अशी निरवानिरवीची भाषा बोलू नकोस ग मला तू अजून हवी आहेस बघ माझी कादंबरी अर्धी लिहून झाली ती पूर्ण होईपर्यंत तू मला टाकून जाऊ शकत नाहीस माझी पहिली समीक्षक तो चाहेस आहेस ना शिवाय ही माझी अर्धवट झालेली कादंबरी वाचून दाखवायची तुला वत्सलाबाई मंद हसल्या मला आधी शब्द द्या तुमचा काय भरवसा मला गुंतवून ठेवाल कादंबरीच्या नावाखाली दिला ग बाई शब्द तुला नाही म्हणतय का आयुष्यात शेवटी काय बायकोपेक्षा मेहुणी बरी आता का उज्ज्वलाला लग्न करून दोन बायका फजिती ऐका हा सिनेमा चालू करूयात घरी अशोकराव डोळे पुसत म्हणाले वत्सलाबाई हसत म्हणाल्या कादंबरी वाचून दाखवताय ना मला हो ग बाई पण काही चुकलं बिकलं असेल तर ओरडू नको हा मास्तरीन होतीस लिखाणात चुका काढायची सवय आहे तुला दोघेही मनमोकळे हसले अशोकराव त्यांची अर्धीमुर्दी कादंबरी वाचू लागले ऐकता ऐकता वत्सलाबाईंचा डोळा लागला त्यांच्या चेह यावर झोपेताच समाधानाचे हसू फुलले होते प्रताधिकार सुनील गोबुरे